माधवनगरमध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर 1 यांच्या वतीने 1000 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी या झाडांच्या संगोपनाची जबाबदारी जय भवानी व्यायाम मंडळाच्या खेळाडू आणि मंडळाच्या पदाधिकारी यांनी घेतली आहे. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 माधवनगर आणि जय भवानी व्यायाम मंडळ माधवनगर यांच्या संयुक्त संयोजनाने आज शाळेच्या परिसरात 1000 झाडे लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरू, ग्रामपंचायत सदस्य अनिता गोसावी, उद्योजक अनिल घाटगे, अजय अदाटे, जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या मुख्याध्यापिका, शाळेच्या केंद्रप्रमुख, शाळेचे शिक्षक तसेच जय भवानी व्यायाम मंडळाचे पदाधिकारी आणि खेळाडू यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात ही झाडे लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जय भवानी व्यायाम मंडळाच्या खेळाडू आणि पदाधिकारी यांनी या झाडांचं संगोपन करणार असल्याचे सांगितले. तर शाळेच्या मुख्याध्यापकांनी उपस्थितांचे आभार मानून शाळेच्या उन्नतीला प्रगतीला सर्वांचा हातभार लागून अशीच साथ द्यावी अशी आशा व्यक्त केली.
मी किरण गोसावी या शाळेचा माजी विद्यार्थी आणि आज मॅडमांनी जे 1000 झाड लावायचा उपक्रम राबवलेला आहे त्याच्यात आम्ही सहभाग होऊन हा झाडांची देखरेख व निगराणी आम्ही करणार त्याची आम्ही हमी घेतो.
जिल्हा परिषद शाळा नंबर 1 माधवनगर या शाळेच्या वतीने आम्ही 1000 झाडं लावण्याचा एक उपक्रम घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या शाळेचे, आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख मॅडम आलेले आहेत, शिवाय सरपंच मॅडम आणि उपसरपंच, सदस्य हे सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला सरपंच मॅडम यांनी आम्हाला असं एक आश्वासन दिलेलं आहे की शाळा ते रस्ता इथंपर्यंत आम्ही पेविंग ब्लॉक घालून देतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.